TJSB या सहकारी बँकेची 159वी शाखा बदलापूरमध्ये आता खुली झाली. बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या हस्ते या नवीन शाखेचं उद्घाटन पार पडले. बदलापूरमधल्या छत्रपती शिवाजी चौकात बँकेची शहरातली तिसरी शाखा उघडण्यात आली. एकट्या Badlapur शहरामध्ये TJSB बँकेचा व्यवसाय हा 175 कोटींचा आहे. TJSB बँकेचा संपूर्ण देशामध्ये 23,000 कोटींचा व्यवसाय असून ती देशातली चौथी सर्वात मोठी सहकारी बँक आहे. ग्राहकांना उत्तम सेवा हाच आमचा संकल्प असल्याचे बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी सांगितलं. बँकेच्या 5 राज्यामध्ये शाखा असून आता छत्तीसगड आणि राजस्थान या 2 राज्यात सुद्धा बँकेच्या नवीन शाखा सुरू होत असल्याचं शरद गांगल यांनी सांगितलं.
72 साली सुरू झालेली आपली बँक आता 53 वर्ष पूर्ण झालेली आहे. एकंदर 23,000 पेक्षा जास्त, 23,000 कोटीपेक्षा जास्ती व्यवसाय असणारी ही भारतातली चौथी सर्वात मोठी सहकारी बँक आहे. एकंदर 5 राज्यांमध्ये आपला विस्तार आहे: महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि थोड्याच अवधीमध्ये आपण छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये आपल्या शाखा सुरू करू. बदलापूरमध्ये, Badlapur पश्चिमेला आपल्या ऑलरेडी 2 शाखा आहेत की ज्यांचा व्यवसाय हा जवळजवळ 275 कोटीचा आहे. आणि पूर्व बदलापूरकरांची खूप मागणी होती की तुम्ही ह्या भागामध्ये शाखा उघडा आणि म्हणून आम्ही ह्या भागामध्ये शाखा उघडली. आम्हाला जो प्रतिसाद बदलापूरकरांनी पश्चिमेला दिला असाच प्रतिसाद इथे मिळत राहील अशी आमची अपेक्षा आहे, असा आमचा विश्वास आहे. आणि आम्ही फक्त एकच सांगू शकतो की आम्ही तुम्हाला चांगली सेवा देऊ.
Zee 24 Taas.